खरेदी केलेल्या जमिनीची सात बारा नोंद करून उतारा देण्याकरिता बत्तीस हजारची लाच स्वीकारताना पलूसच्या तलाठ्यासह रंगेहात ताब्यात घेण्यात आलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. बाबुराव बाळासाहेब जाधव वयवर्षे एकोणचाळीस राहणार बुर्ली तालुका पलूस असे तलाठ्याचे नाव आहे. त्याच्यावर पलूस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार आणि त्याच्या वडिलांनी जमिनीची खरेदी केली होती. त्याची सातबारा नोंद करून उतारा मिळवण्यासाठी तक्रारदाराने तलाठी बाबुराव जाधव यांच्याशी संपर्क साधला. याकरिता जाधव यांनी तक्रारदाराकडे चाळीस हजाराची मागणी केली. याबाबतची तक्रार शुक्रवार दिनांक पाच रोजी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. विभागातील अधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी केली असता त्यामध्ये तथ्य असल्याचं आढळून आलं. दरम्यान तडजोडीअंती तलाठी जाधव यास बत्तीस हजार रुपये देण्याचं निश्चित झालं. आज सोमवार दिनांक आठ रोजी सकाळच्या सुमारास विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पलूसच्या तहसील कार्यालय आवारात सापळा लावला. तलाठी बाबुराव जाधव यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी करून बत्तीस हजार रुपयांची लाच रंगेहात स्वीकारताना पथकाने त्यास अटक केली. Bureau report, S B N Marathi, Palus.